नमस्कार मंडळी, Shree Swami Samarth. आज नवरात्रातील पावन दिनी मी आले आहे चिपळूण येथील टेरव गावातील श्री कुलस्वामिनी भवानी वाघजाई देवी आईचे दर्शन घ्यायला. चिपळूणपासून काही अंतरावर असलेल्या टेरव गावातील कुलस्वामिनी भवानी वाघजाई देवीचे मंदिर कोकणातील वास्तुशिल्पाचा उत्कृष्ट नमुना समजला जातो. एका मोठ्या प्रवेशद्वारातून मंदिराच्या प्रांगणात प्रवेश होतो. येथील विस्तीर्ण प्रांगणात सुंदर उद्यान विकसित करण्यात आले असून त्यामध्ये 7 अर्धवर्तुळाकार पुष्पवाटिका आहेत. या उद्यानात अनेक प्रकारची फुलझाडे व शोभेची झाडे असून त्याची निगाही राखलेली दिसते. प्रवेशद्वारापासून मंदिरापर्यंत येण्यासाठी या उद्यानातून फरसबंदीची पायवाट आहे. या पायवाटेवरून पुढे जाताना शुभ्र संगमरवरी बांधकाम असलेले मंदिर नजरेस पडते. दाक्षिणात्य पद्धतीची रचना असलेल्या या मंदिराचे स्वरूप सभामंडप व 2 गर्भगृह असे आहे. 2000 भाविक एकावेळी बसू शकतील असा येथील प्रशस्त सभामंडप आहे. मंदिराला 40 फूट उंचीची 2 प्रवेशद्वारे आहेत. प्रवेशद्वारावरील खांबांवर कोरीव नक्षीकाम असून त्यावर अनेक शिल्पेही आहेत. सभामंडपाच्या मुख्य द्वारपट्टीवर दोन्ही बाजूला द्वारपालांची शिल्पे आहेत. सभामंडपाच्या उजवीकडे व डावीकडे 2 गर्भगृहे आहेत. उजवीकडील गर्भगृहात भवानी मातेच्या मुख्य मूर्तीसह श्री भैरी व श्री महालक्ष्मी यांच्या मूर्ती आहेत. भवानी देवीची मूर्ती 9 फूट उंचीची आहे. देवीच्या हातात महिषासुराचा वध दर्शवणारी विविध आयुधे आहेत. ही मूर्ती काळ्या नीलम पाषाणातील असून उडपी येथून ती बनवून घेण्यात आली होती. डावीकडील गर्भगृहात वाघजाई मातेच्या मुख्य मूर्तीसह श्री केदार व श्री कालिका माता यांच्या मूर्ती आहेत. देवी वाघजाई वाघावर आरूढ असून अष्टभुजाधारिणी आहे. याशिवाय सभामंडपातील एका लहान गर्भगृहात शिवपिंडी व त्याच्यासमोर नंदी आहे. या मंदिरात नवदुर्गा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पार्वतीच्या 9 रूपांच्या मूर्ती प्रतिष्ठापित केलेल्या आहेत. त्यामध्ये शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी व सिद्धिदात्री यांचा समावेश आहे. ओटी भरून झाल्यावर इथे मी एक देवी आईने साक्षात देवी आईने परिधान केलेली साडी माझ्यासाठी खरेदी केलेली आहे. खूप वर्षानंतर ही इच्छा पूर्णत्वास आलेली आहे, त्यामुळे खूप आनंद होतो आहे. कोकणातील दाक्षिणात्य पद्धतीने बांधलेले हे मंदिर भाविक व पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेले आहे. नागमोडी वळणाचा रस्ता, वनश्रीने नटलेले विस्तीर्ण पठार, तसेच गोपुरांचे भव्य दिव्य मंदिर, आकर्षक मूर्ती, डोळ्यांचे पारणे फेडणारे सुंदर उद्यान, देवरहाटीतील हिरवीगार वनराई आणि गारवा यामुळे असंख्य भाविक व पर्यटक या देवस्थानाकडे आकर्षित होत आहेत. निसर्ग सौंदर्य लाभलेले श्री क्षेत्र टेरव येथील हे देवस्थान धार्मिक, आध्यात्मिक केंद्राबरोबरच एक पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित होत आहे. जागृत, नवसाला पावणारी व भक्तांच्या हाकेला धावणारी, संकट विमोचक असा या देवीचा लौकिक आहे. असे सुंदर आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. धन्यवाद.